एक रुपयामध्ये पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्रातील या सहा जिल्ह्यांमध्ये आज त्या ठिकाणी पीक विम्याचं वितरण हे करण्यात आलेलं आहे. पैसे हे बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. पहा, दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, यामधील या सहा जिल्ह्यामधील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पैसे जमा झाले तर नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात कमी पैसे जमा झाले आहेत. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस अशा तीनही वर्षाचा रब्बी आणि खरीप हंगामातील जो काय पीक विमा आहे तो आता मिळण्याचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, जे काय या सहा जिल्ह्यांमध्ये जे काय पात्र शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांची यादी आणि पात्र असलेले जिल्हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सर्व शेतकरी वर्गामध्ये त्या ठिकाणी आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे पैसे आल्यामुळे. बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीक विम्याचं वाटप झालेलं आहे, नेमके कोणत्या शेतकऱ्यांना पैसे भेटलेले आहेत आणि नेमके कोणत्या बँकेत पैसे जमा झालेले आहेत ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत न चुकता पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, विमा कंपन्या आणि शासनाच्या माध्यमातून जवळपास दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांचा पीक विमा त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे आणि मंजूर करण्यात आलेली जी काय दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांची रक्कम विविध कृषी हंगामातील पीक नुकसानाशी संबंधित त्या ठिकाणी आहे. मग याच्यामध्ये चार ट्रिगरच्या अंतर्गत ही नुकसान भरपाई त्या ठिकाणी दिली जाणार आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या तपशिलानुसार ही रक्कम त्या ठिकाणी वितरित केली जाणार आहे. यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, खरीप आणि रब्बी हंगाम दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसच्या अंतर्गत दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी रुपये त्या ठिकाणी वितरित केले जाणार आहेत. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये त्या ठिकाणी वितरित केले जाणार आहे. रब्बी हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये सुमारे त्रेसष्ट पॉईंट चौदा कोटी रुपये या ठिकाणी वितरित केले जाणार आहेत. आणि उरला तो म्हणजे शेवटचा खरीप हंगाम दोन हजार चोवीस या हंगामामध्ये सर्वाधिक म्हणजे दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये त्या ठिकाणी वितरित केले जाणार आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक नुकसानीपोटी नाशिक जिल्हा असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सांगली, सातारा या जिल्ह्यांसाठी पीक विम्याची नुकसान भरपाई त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आता हा जो भाग येतो हा पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात त्या ठिकाणी भाग येतो. यात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भरपाई मिळणार आहे तर नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात कमी भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. पीक विम्याची भरपाई काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी जमासुद्धा करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, राज्यातील खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक नुकसान भरपाईपोटी बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुमारे दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये त्या ठिकाणी वाटप करण्यात आलेले आहेत. हे वाटप त्या ठिकाणी आता सुरू आहे. यात मराठवाड्यातील जिल्ह्यांना सर्वाधिक नुकसान भरपाई मिळणार आहे तर मराठवाड्यातील सात जिल्ह्यांना सुमारे एक हजार सातशे साठ कोटी रुपयांची पीक विमा भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. तर विदर्भातील जे नऊ जिल्हे आहेत यामध्ये आपण याच्यावरती एक व्हिडिओसुद्धा केलेला आहे. तर या जिल्ह्यांना चारशे एकोणनव्वद कोटी रुपयांचा पीक विमा भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. या तुलनेत म्हणजे काय मध्य महाराष्ट्रामधील जिल्हे आहेत त्यांना कमी नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळ मिळणार आहे. तर यामधील सर्वात पहिला जो काही जिल्हा आहे तो म्हणजे पुणे आणि आता या पुण्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या एका ट्रिगर अंतर्गत दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपये हा जो काय पीक विमा आहे हा मंजूर करण्यात आणि वाटप करण्यात आलेला आहे.
यानंतर दुसरा जिल्हा तो म्हणजे सोलापूर. आता सोलापूरमध्ये एका ट्रिगर अंतर्गत म्हणजे पीक कापणी प्रयोगांतर्गत सुमारे पंच्याण्णव लाख रुपये इतकी जी काही रक्कम आहे पीक विम्याची ती त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. तिसरा जिल्हा तो म्हणजे सांगली. सांगलीमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख आणि पीक कापणी प्रयोगांतर्गत सहा लाख रुपये अशी एकूण त्या ठिकाणी दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये पीक विम्याची भरपाई त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान भरपाई त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत सात कोटी एकोणसाठ लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाईच्या अंतर्गत एक कोटी बारा लाख रुपये अशी एकूण आठ कोटी एकाहत्तर लाख रुपयाचा जो काही पीक विमा आहे तो या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे आणि ही वाटपाची प्रक्रिया त्या ठिकाणी चालू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यामधील जो काही पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सातारा. साताऱ्यामध्ये एका ट्रिगर अंतर्गत म्हणजे पीक कापणी प्रयोगांतर्गत चार कोटी दहा लाख रुपये एवढी रक्कम आणि नाशिकमध्ये त्या ठिकाणी सर्वाधिक कमी पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत त्या ठिकाणी तीन लाख रुपये एवढी पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी मंजूर आणि वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर काही यातील काही जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आज पैसे त्या ठिकाणी पडलेले आहेत. काही काही शेतकऱ्यांना आजही मेसेज त्या ठिकाणी आलेले आहेत. बघा
मित्रांनो, आज सुमारे त्या ठिकाणी आपण जसं व्हिडिओमध्ये पाहिलं तर सहा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पीक विम्याची वाटप त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आता हे नेमकं कोणत्या बँकेमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे तर बँकांची यादीसुद्धा आपल्याकडे त्या ठिकाणी आलेली आहे. तर सर्वात पहिली जी काय बँक आहे ती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एस बी आय. त्यानंतर जी काय बँक आहे ती म्हणजे पंजाब नॅशनल बँक. ज्या शेतकऱ्यांचं खातं पंजाब नॅशनल बँकेमध्ये आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. यानंतरची जी काय बँक आहे ती म्हणजे युनियन बँक. युनियन बँकेमध्ये सुद्धा पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर काही शेतकऱ्यांचे पैसे हे त्या ठिकाणी कॅनरा बँकेमध्ये जमा करण्यात आलेले आहे. म्हणजे इंडियन बँकेमध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांचे पैसे त्या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. बँक ऑफ इंडिया पुढील जी काय बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ इंडिया, यामध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे जमा करण्यात आलेले आहे. पुढील बँक जी काय आहे ती म्हणजे बँक ऑफ बडोदा. त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया, याच्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक ही ह्या बँकेमध्ये सुद्धा पीक विम्याचे पैसे जमा करण्यात आले आहे. त्यानंतर युको बँक, यानंतर महा बँक ऑफ महाराष्ट्र याच्यामध्ये सुद्धा पैसे त्या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. आणि शेवटची ती म्हणजे पंजाब अँड सिंध बँक, या बँकेतसुद्धा शेतकऱ्यांचे पैसे त्या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त जे काय आपल्या जिल्हा बँक आहे, जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सुद्धा शेतकऱ्यांची खाती त्या ठिकाणी आहेत आणि प्रथम प्राधान्य त्या ठिकाणी या बँकेला देण्यात आलेले आहे. म्हणजे जिल्हा बँकेमध्ये पैसे हे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत.
बघा शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या जिल्ह्यात जर का पीक विमा जमा झाले असेल तर जिल्ह्याच्या नावासकट कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तर पुढच्या एका नवीन व्हिडिओसह एका नवीन पीक विमा.